शहरात हिंदू वस्तीत इस्लाम विषयी जाणून घ्या हे पोस्टर लावण्यात आले आहे. गाडगेनगर स्थित पंचवटी चौकात हे पोस्टर लावण्याचा अर्थ काय, असा प्रश्न विचारण्यासाठी भाजपा पदाधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्त कार्यालयावर धडक दिली. बारा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी रजा अकादमीने अमरावतीत दंगा घडवला होता. काल बरोबर याच दिवशी भर दिवसा पोस्टर लावण्यात आले. शहरात लव जिहादच्या घटना जाणीवपूर्वक घडवल्या जात आहेत. जिल्ह्यात पुन्हा जबरीने धर्मांतरण घडवून आणण्याचा यामागे डाव आहे का? इतर धर्मियांना इस्लामकडे आकृष्ट करण्याचा कुटील डाव यामागे आहे. हिंदूच्या अस्मितेशी खेळणारे हे पोस्टर आहे. अमरावतीत इस्लामिक दहशतवादाचा अड्डा बनवण्याचा घाट यामागे आहे. अशा तऱ्हेचे सामाजिक सलोखा खराब करणारे पोस्टर पोलिसांनी कसे लावू दिले? पोलीस यंत्रणा झोपली आहे का? या फोनवर भोळ्या भाबड्या किशोर मुलींना आमिष दाखवले जाऊ शकते. हे पोस्टर लावणारे कोण? यांची नावे त्यावर का नाही? आता पोलिसांकडून पोस्टर काढण्याचा धातुरमातूर प्रकार चालणार नाही. यामागे कुठल्या राष्ट्रविरोधी आणि हिंदू विरोधी शक्ती कार्यरत आहेत हे समोर आणून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. बारा नोव्हेंबरच्या रझा अकादमी मोर्चातील दंगेखोर कृत्याने आणि उमेश कोल्हे यांच्या सर तन से जुदा अंतर्गत झालेल्या भीषण हत्याकांडामुळे अमरावतीचे सामाजिक सलोख्याचे वातावरण खराब केल्यानंतर आता पुन्हा अमरावतीचा ते वातावरण खराब करण्याचे काम सुरू आहे. लव मोहम्मद पोस्टर लावण्यात आले आणि आता हे पोस्टर पोलिसांनी वेळेवर कठोर उपाययोजना न केल्यास पुन्हा अमरावती नासेल. याविषयी पोलीस आयुक्तांना निवेदन दिले. यावेळी खासदार डॉक्टर अनिल बोंडे, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष नितीन धांडे, भाजपा प्रदेश प्रवक्ता शिवराय कुलकर्णी, मंगेश खोंडे यासह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
दो बजे तीन बजे जाएंगे, दो दो तीन तीन की संख्या में जाते और वो रात में आते, वो ऑटो से दो दो तीन तीन की संख्या में जाते.
तर आम्हाला चालणार नाही. यामागे कुठल्या राष्ट्रविरोधी आणि हिंदू विरोधी शक्ती कार्यरत आहे हे समोर आणून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी लागेल. पोस्टर लावणाऱ्या I I C संस्थेचे मुख्यालय, प्रमुख उद्दिष्ट, अमरावतीमधील सदस्य, विना परवानगीने पोस्टर लावणारे ते व्यक्ती, या सर्वांचा गांभीर्याने शोध घेण्यात यावा. अवैध देशविघातक शक्तींचा संबंध, लव जिहाद, जिहादी सेल यांचा शोध घेण्यात यावा. विविध राज्यामध्ये असलेले या संदर्भातले जे काही जाळे असतील ते सर्व उघड करण्यात यावे. विना परवानगीने पोस्टर लावून सामाजिक अशांतता निर्माण करणाऱ्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच या पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोस्टर लावण्यात आले त्यांनी केलेल्या दुर्लक्षाबद्दल त्या अधिकाऱ्यांची देखील चौकशी करण्यात यावी व त्यांच्यावरही कारवाई करण्यात यावी, ही विनंती भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपल्याला करण्यात येत आहे. करण्याचा कुटील डाव यामागे आहे. हिंदूंच्या अस्मितेशी हिंदूंच्या अस्मितेशी खेळणारे हे पोस्टर आहे. अमरावती इस्लामिक दहशतवादाचा अड्डा बनवण्याचा घाट यामागे आहे. अशा तऱ्हेचे सामाजिक सौहार्द खराब करणारे पोस्टर लावल्यानंतरही पोलिसांच्या लक्षात आले नाही, हे अमरावती शहराचे दुर्दैव आहे. या फोनवरून भोळ्या भाग
हे सरतन से जुदा आहे. मग त्या प्रकारे एन I कडे तपास गेला, तेव्हा कुठं ते सापडले. नाही तर म्हणे की बा तो डॉक्टर आहे, व्हेटरनरी आणि हा दुकानदार आहे, त्यांच्या वादातून झालं. नऊ जण त्याच्यामध्ये अरेस्ट झाले, नऊ की तेरा जण.
चालू
त्याच्यामध्ये लव जिहादचं जाळं सापडलं. मग त्याच्यानंतर बावीस तारखेला मोर्चा निघाला त्या रजा अकादमीचा, तेव्हाही तुमचं इंटेलिजन्स नव्हतं.
आता एक.
करता काय? म्हणजे चाळीस हजार लोक आले, लोकांचे घरं फोडले, तेव्हाही तुम्ही काहीच नाही केलं. म्हणजे नशीब अमरावतीकर लोकांनी त्याला प्रतिक्रिया दिली. मग आता त्याच्यानंतर I love मोहम्मदचे पोस्टर लागले, तेही तुम्हाला माहीत नाही, तेही मलाच सांगावं लागलं, मीच सांगितलं I love मोहम्मदचे पोस्टर लागले, तेही तुम्ही काढले नाही पूर्ण. राजकमल चौकावरती काढले, जयस्तंभ चौकावर.
Archana Rakshe, City scape news, Amravati.